सावनेर, एकोणपन्नास सावनेर, जिल्हा नागपूर येथील आमदार श्री सुनील छत्रपात के सुनील छत्रपाल केदार यांचा एक थोडक्यात परिचय असा. श्री सुनील छत्रपाल केदार यांचा जन्म सात एप्रिल एकोणीसशे एकसष्टला नागपूर येथे झाला. त्यांचं शिक्षण बी एस सी कृषी झालेलं असून ते एम बी ए पण त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती अनुजा असून त्यांना एकूण दोन मुली आहेत. त्यांचा व्यवसाय शेती व लघुउद्योग असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आय या पक्षाचे दोन हजार एकोणीसला एकोणपन्नास सावनेर, जिल्हा नागपूर या मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत आणि आमदार म्हणूनही त्यांनी चांगल्या पद्धतीचं कार्य केलेलं आहे. गणेश प्राथमिक शिक्षण संस्था अध्यक्ष या संस्थेचे ते आहेत आणि या संस्थेद्वारे चार माध्यमिक शाळा व महाविद्यालय त्यांनी सुरू केलेले आहे. त्यानंतर दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या सम समस्या सोडवण्यासाठी ते सतत प्रयत्नशील आहेत. एकोणीसशे ब्याला ब्याण्णवला जिल्हा परिषद नागपूरचे ते सदस्य होते. तसेच Vidarbha co op marketing society नागपूरचे संचालक संचालक म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर Shri Babasaheb Kedar ginning pressing society Saoner, जिल्हा नागपूर याचे संचालक म्हणून काम केले. त्यानंतर बॅरिस्टर शेषराव वानखेडे ट्रस्ट नागपूर जिल तर या यावरही त्यांनी संचालक म्हणून काम केलेलं आहे. तसेच त्यांनी नागपूर जिल्हा दूध संघाची स्थापना केली आणि नागपूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी शेतकरी, शेतमजूर व कामगाराच्या मेळाव्याचे त्यांनी आयोजन करून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते सतत प्रयत्नशील राहिलेले आहेत. दुर्गम भागातील वीज समस्या यावरही त्यांनी आपला आवाज उठवलेला आहे आणि ही समस्या सोडवण्यासाठी ते प्रयत्नशील राहिलेले आहे. त्यानंतर शेतीमालाला योग्य भाव मिळावा यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. युवकांना संघटित करून कला, क्रीडा, सांस्कृतिक मंडळ त्यांनी स्थापन केली. तसेच ग्रामीण भागातील जनतेसाठी पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य इत्यादी सुविधा मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. गरीब रुग्णांना मदत करत असतात. नागपूर जिल्हा कापूस उत्पादक सहकारी सूतगिरणीचे ते अध्यक्ष असून पाटण सांगवीच्या या सहकारी सूतगिरणीचे ते अध्यक्ष असून नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे एकोणीसशे त्र्याण्णवला ते अध्यक्ष होते. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव, दोन हजार चार ते दोन हजार नऊ आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य होते, म्हणजे आमदार होते. त्यानंतर मार्च एकोणीसशे पंच्याण्णव जून तर एकोणीसशे पंच्याण्णव जून पंच्याण्णवपर्यंत ऊर्जा आणि परिवहन खात्याचे ते राज्यमंत्री होते. त्यानंतर जून एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णवमध्ये ऊर्जा, परिवहन आणि बंदरे या खात्याचे मंत्री होते. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार एकोणीसच्या एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झाली आणि जानेवारी दोन हजार वीस मध्ये वीसमध्ये पशुसंवर्धन, दुग्ध विकास, क्रीडा व युवक खात्याचे ते मंत्री होते. त्यानंतर त्यांनी ऑस्ट्रेलियाचा अभ्यास दौरा केला असून त्यांना क्रिकेट व संगीत याची आवड आहे. त्यांचा पत्ता वार्ड क्रमांक दोन, किल्लापुरा, पाटण सांगवी, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर असा आहे. त्यानंतर दुसरा पत्ता बंगला नंबर सात, मादाम कामा मार्ग, मंत्रालयासमोर, मुंबई हा त्यांचा पत्ता मंत्री असतानाचा आहे. आता या मतदारसंघामध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे तर त्या संदर्भामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांची जी कामगिरी आहे ती कशा पद्धतीने ते निवडून आले ते आपण बघू. या एकोणीस सावनेर मतदारसंघामध्ये एकूण वैध मतदान झालं होतं दोन हजार दोन लाख अकरा हजार सहाशे बहात्तर आणि पहिली त्यापैकी सुनील छत्रपाल केदार भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे यांना एक लाख तेरा हजार एकशे चौऱ्याऐंशी इतकी मला मतं मिळाली. आणि त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते राजू भास्करराव पोद्दार भारतीय जनता पक्षाचे यांना शहाऐंशी हजार आठशे त्र्याण्णव इतके मतं मिळाली. आणि श्रीमंती संचयता सुदेश पाटील बहुजन समाज पार्टीच्या होत्या यांना चार हजार तीनशे एक्क्याऐंशी इतकी मतं मिळाली. आणि श्री प्रमोद बागडे हे वंचित बहुजन आघाडीचे होते यांना तीन हजार पाचशे एकोणचाळीस इतकी मतं मिळाली आणि नोटाला एक हजार आठशे एकोणीस मतं मिळाली. म्हणजे एक दोन हजार दोन लाख अकरा हजारापैकी एक लाख तेरा हजार एक लाख तेरा हजार इतकी मतं मिळाली. म्हणजे सर्व विरोधी मताची जरी बेरीज केली तरी ती त्यांच्या एवढी होऊ शकत नाही आहे. कारण हे विरोधी मत मतदान जर केलं एक लाख तेरा हजार त्यांना ते नजीकच्या प्रतिस्पर्ध्यापेक्षा जवळजवळ तीस हजार मतांनी निवडून आलेले आहेत जास्त.
आणि इतर पक्षाची जी मतं आहेत पाच सात हजार मतं, ती काही एवढी विशेष नाही. तर यावेळेस ते निवडून येण्याची शक्यता खूप प्रमाणात मोठी असली तरी परिस्थिती येथे थोडीशी वेगळी झालेली आपणास पाहावयास मिळेल. कारण हे सुनील छत्रपाल केदार आमदार हे मंत्री होते, यांनी सर्व प्रकारचं कामही केलेलं आहे. हे सत्य जरी असलं तरी यावेळेस परिस्थिती जरा वेगळ्या प्रकारची आहे. कारण राष्ट्रीय काँग्रेस आणि भाजप हे दोन पक्ष मुख्य पक्ष असले तरी यांच्या जोडीला शिवसेनेचा एक गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट असे दोन गट एकत्र आलेले आहेत. त्यामुळे येथे या मतदारसंघामध्ये तिकीट कोणाला मिळतं इथून जे सुरुवात होईल ते तर त्या तिकिटानंतर हे लोक पक्षाचं काम करणार किंवा काय नाही, हा एक प्रकार याच्यामध्ये येणार. हे कार्यकर्ते एक आपसात मिळवणार आहेत किंवा नाही, हाही प्रश्न त्यामध्ये महत्त्वाचा आहे. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून पा पाहिलं तिकीट मिळवणं, त्यानंतर सर्व लोकांना ह्या दोन शि शिवसेना किंवा हे राष्ट्रवादी काँग्रेस किंवा या लोकांच्या कार्यकर्त्यांना गटांना सामावून घेऊन प्रचार करणं आणि निवडून येणं हे यावेळेस अतिशय म्हणजे कष्टाचंच काम म्हणावं लागेल. आता कोण निवडून देईल काय असतं ते सांगता येणार नाही. दुसरी, त्यावेळेचं वारं निवडणुकीचं काय असेल त्यावरही काय अवलंबून राहील. आणि तिसरी गोष्ट, या ज्या योजना आहेत यांचा विरोधी पक्षावर स्वपक्षावर कशा कशा पद्धतीचा परिणाम होईल त्यावरही बरंचसं काही अवलंबून आहे. म्हणजे समजा लाडकी बहीण योजना आहे, त्यामुळं मग भाजप जर पुढं घेऊ पुढं जाऊ शकतो किंवा एकंदरीत दुसऱ्या काही लाडली बहीण जी आली, त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत, वयोश्री योजना आहे, घरकुल योजना आहे वगैरे वगैरे वगैरे, ज्या वैयक्तिक लाभाच्या की त्यांना त्यांच्यामधून पैसे मिळतात. तर हे काही सांगता येत नाही. कदाचित येथे अटीतटीचाही सामना होण्याची शक्यता फार महत्त्वाची आहे. आणि या सामन्यामध्ये परत हे सुनील छत्रपाल केदार हे निवडून येऊ शकतील की नाही हे सांगणं जरा मुश्किलच आहे. परंतु शक्यता त्यांचं जर कार्य चांगलं असेल, त्यांनी मतदाराशी लोकांशी चांगला संपर्क ठेवला असेल तर ते सहजासहजी निवडून येऊ शकतात. अन्यथा मतदारांच्या ज्या एखाद्या नेत्याविषयी ज्या भावना असतात त्या ऐनवेळेस बदलू शकतात. आमचं हे जे A T M new world channel आहे हे ऐन निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचं देखील हे देऊ शकतो. त्याला काय म्हणणार तुम्ही, वार्तांकन आम्ही किंवा एक त्याचं विश्लेषण आम्ही देऊ शकू. तर आमच्या या लाखो लोक बघत असलेल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करून आपण कॉमेंटही करा. लाईक, शेअर, कॉमेंट करून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, म्हणजे आपणास अधिक प्रकारचं विश्लेषण आम्हास आपणापर्यंत पोहोचवता येईल.